Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पुणे कंटोनमेंट बोर्ड इथनं वेकन्सी निघालेली आहे. 21,000 ते 75,000पर्यंत पगार असणार आहे. वयाची अट 18 ते 40 वर्षापर्यंत असणार आहे आणि फ्रेशर्ससुद्धा इथे अप्लाय करू शकतात. तर चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर.
कोणची?
तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. पुणे छावणी परिषद, भारत सरकार, रक्षा मंत्रालय, गोलीबार मैदान, पुणे. ऑनलाईन ॲप्लिकेशन इन्व्हाइट करत आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे बघा ही पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये. आणि तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिसत असेल. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. बघा, एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये ही ॲडव्हर्टिजमेंट पब्लिश झाल्यानंतर तुम्हाला अप्लाय करायला सुरुवात करायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन बघा, तिथे रिक्रुटमेंट असेल, रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला अप्लाय करायचं आहे. बघा, पोस्टचं नाव काय आहे, कम्प्युटर प्रोग्रॅमर. सॅलरी बघू शकता तुम्ही, लाखाच्या वरती सॅलरी असणार आहे. इथे टोटल पोस्ट एक आहे. बघा, masters degree in computer application असणार आहे. वर्कशॉप सुप्रिटेंडंट बघा, 1 लाखाच्या वरती सॅलरी असणार आहे. 3 वर्षाचा डिप्लोमा इन इंजिनिअरिंग म्हणजे BE किंवा BTech in mechanical or automobile or production. Fire brigade बघा, त्याच्यानंतर superintendent, fire brigade superintendent, assistant market superintendent 63,200. त्यानंतर डिसइन्फेक्टर 15,000 कमीत कमी. हां, त्याच्यानंतर ड्रेसर कमीत कमी 18,000. ड्रायव्हर बघा, मी कमीत कमी वाचते आहे आणि तुम्ही जी सॅलरी बघता आहे ती बघा, pay scale S1, S5, S6, S6, खूप जास्त इथे सॅलरी मिळणार आहे. ड्रेसर बघा, 10वी pass with medical dressing, CMD of any government recognise. Driver 10th pass. बघा, खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे ही. ज्युनियर क्लर्क ग्रॅज्युएशन पास असलं पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे शॉर्ट हँड म्हणजे टायपिंगचा एक सर्टिफिकेट पाहिजे, 40 वर्ड्स पर मिनिटचा इंग्लिश किंवा 30 वर्ड पर मिनिट हिंदी, ठीक आहे. हेल्थ सुपरवायझर 35,400 स्टार्टिंग आहे. लॅब असिस्टंट 12वी पास सायन्स. त्याच्यानंतर लॅब अटेंडंट हॉस्पिटल 10वी पास फ्रॉम गव्हर्मेंट बोर्ड. त्याच्यानंतर Ledger clerk graduate, nursing orderly 10वी pass, peon 10वी pass. पिऑनची salary पण बघा S1चा स्केल आहे. स्टोअर कुली 7वी पास, वॉचमॅन 10वी pass, assistant medical officer MBBS degree, आया 7वी pass, high school teacher B.Ed. ठीक आहे, टीचर्सची पण जागा आहे इथे. मॅथ्स आणि सायन्स आणि इंग्लिश B.Ed झालं पाहिजे गव्हर्मेंट युनिव्हर्सिटीमधनं, TET किंवा CET pass झालं पाहिजे. त्यानंतर फिटर 10वी pass, health inspector graduation, junior engineer electrical of course BE झालं पाहिजे कारण इंजिनियरची जागा आहे, junior engineer civil, lab technician BSc chemistry, माळीज train 10वी pass, मजदूर 7वी पास, सफाई कामगार सफाई कर्मचारी सॉरी 7वी pass, staff nurse BSc nursing, त्याच्यानंतर ऑटो मेकॅनिक 10वी पास, D.Ed teacher बघा D.Ed diploma पण आणि B.Ed म्हणजे बॅचलर, ठीक आहे, स्मॉल क्लासेसला शिकवायला. त्याच्यानंतर फायर ब्रिगेड लस्कार 10वी पास, हिंदी टायपिस्ट, मेसन 10वी पास, पंप अटेंडंट. बघा सगळ्या पोस्टची नावं इथे दिलेली आहे. High school teacher B.Ed, salary दिलेली आहे, डिसेबिलिटी दिलेली आहे, ठीक आहे, D.Ed teacher. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो इथे पिऑन PWDची स्पेशल वेकन्सी असणार आहे, ठीक आहे. माळीज, नंतर सफाई कामगार, सफाई कर्मचारी, सॉरी सफाई कर्मचारी, सफाई कर्मचारीज, ठीक आहे. बघा तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन, ठीक आहे. स्टोअर कर्मचारी, डिसइन्फेक्टर, मजदूर, स्टोअर कुली, आया, online as well as offline application submit करू शकता, ठीक आहे. जे ऑफलाईन ॲप्लिकेशन करता आहे त्यांनी ऑनलाईन ही ॲडव्हर्टिजमेंट डाउनलोड करायची, ॲप्लिकेशनची प्रिंट काढायची आहे ऑफिशियल वेबसाईटवरनं आणि chief executive officer, office of Pune cantonment board, Golibar Maidan, Pune 411001 इथे पाठवून द्यायचं आहे. अलॉंग विथ डिमांड ड्राफ्ट 600 रुपयाचा अनरिझर्व कॅन्डिडेटसाठी आणि other candidates those who are different from unreserved त्यांना 400 रुपये, ठीक आहे. त्याचा डिमांड ड्राफ्ट पाठवून द्यायचा आहे, डिमांड ड्राफ्ट अटॅच करायचा आहे ॲप्लिकेशनबरोबर, ओके. त्याच्यानंतर आपण बघू शकतो लिंक जी आहे तुम्हाला ॲडव्हर्टिजमेंट पहिले एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये येईल, मग ती लिंक ॲक्टिवेट होईल, तुम्हाला तिथे अप्लाय करायचं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट, ही खूप चांगली ॲडव्हर्टिजमेंट आहे. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.